नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri ma'am या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला तुमच्याकडून खूप छान रिस्पॉन्स मिळतोय, यासाठी तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आज नवीन वर्ष सुरू होत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. हे वर्ष सगळ्यांना खूप छान जाऊ देत आणि मस्त होमी भाभाच्याही लेवल सगळ्या क्वालिफाय करा, मेडल घेऊन या आणि याच्या पुढेही मस्त अभ्यास करत राहा. या शुभेच्छांसहित आपण आता प्रयोग नववा बघूया. प्रयोगामध्ये आपल्याला म्हणलंय की तुम्हाला थर्माकोलची इष्टिका चिती आकाराची डबी दिली आहे. पुढील प्रमाणे कृती करा आणि निरीक्षणे नोंदवा. डबीची लांबी, रुंदी, उंची मोजा आणि उत्तरपत्रिकेत नोंदवा. इष्टिका चिती आकार म्हणजे हा असा आकार आहे. याच्यामध्ये उंची, लांबी आणि रुंदी आपल्याला नोंदवायची आहे. हा प्रयोग तुम्ही घरामध्ये आपल्या काडेपेटी असते, काडेपेटीचा जो डब्बा असतो तो वापरून करून बघू शकता. बघा, याच्यामध्ये उंची, रुंदी आणि लांबी आहे आणि हा आकार जो आहे तो इष्टिका चितीचाच आकार आहे. तर हे नोंदवून पुढच्या प्रश्नात आपल्याला डबीचं आकारमान काढायला सांगितलंय आणि सूत्र व गणन लिहिणे आवश्यक. हे नेहमी लक्षात ठेवाल. इथे तुम्हाला सूत्र तर लिहिता तुम्ही, पण गणन म्हणजे कॅल्क्युलेशन्स जे असतात ते मागच्या पानावर करून लिहायची सवय असते की आपली उत्तरपत्रिका खूप छान दिसावी असं वगैरे, तर तसं करू नका, तिथेच गणन त्यांना करून दाखवा. तर डबीचे आकारमान बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची हे हा हे सूत्रांनी आपण काढणार आहोत आणि त्याचं एकक येईल घन सेंटीमीटर. ते लिहिणंही खूप आवश्यक आहे, नक्की लिहा, विसरू नका. मग पुढे सांगितलं त्यांनी डबी पाण्याने काठोकाठ भरावं, ते पाणी मोजपात्रात ओता. हेही तुम्ही करू शकता. बघा, हे या डबीमध्ये पाणी भरायचं आणि ओतून ते किती एम एल पाणी येत आहे, मिलीलिटर पाणी येत आहे ते मोजायचं. पाण्याचे आकारमान मोजा व नोंदवा आणि डबीची धारकता लिहा. तर पाणी किती येत आहे ते मोजणार आहोत आपण आणि डबीची धारकता म्हणजे त्या डबीमध्ये किती मिली पाणी बसलंय हे आपल्याला मोजायचंय. पुढचा प्रश्न आहे डबीची धारकता व डबीचे आकारमान या दोन घटकात पुढील प्रमाणे कोणता संबंध दिसतो? तर आयडियली बघता x is equal to y यायला हवं, पण पण कधी कधी आपले थोडेसे एरर असतात, आपल्या प्रॅक्टिकल करण्यामध्ये थोडेसे एरर येतात. आपण हे एक्झॅक्टली मोजतोय कुठून कुठपर्यंत, कधी डबी समजा गोलाकार असेल, असे त्याचे कॉर्नर्स गोलाकार असतील, किंवा थोडंसं आपल्या त्या प्लॅस्टिकच्या डब्यांचा जी उंची आहे तशी तिरक्यामध्ये असते. तर असं जर काही घेतलं गेलं आपल्याकडनं घरात प्रयोग करताना, तिथे तर ते व्यवस्थित देतील तुम्हाला, पण घरात प्रयोग करताना जर असं थोडंसं व्हॅरिएशन आलं तर हे सगळेच कॅल्क्युलेशन वेगळे होतात. त्यामुळे बघा तुमचं काय कॅल्क्युलेशन येत आहेत. तर आयडियल उत्तर मी सांगते x is equal to Y असायला हवं, जेवढं आकारमान आहे तेवढीच त्याची धारकता यायला हवी. आणि आकारमान म्हणजे त्याच्यामध्ये किती गॅस म्हणजे किती वायू, द्रव किंवा स्थायू बसू शकतो हे त्या वस्तूचं आकारमान असतं. आणि धारकता आपण त्यात किती धारण, ती वस्तू किती धारण करू शकते, किती गोष्ट ती ऑक्युपाय करू शकते, त्यात किती सामान बसू शकतं, याला आपण धारकता म्हणतो. त्यामुळं हे एक एकसारखंच उत्तर यायला हवं. ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ इकडे थांबवते. अजूनही असे व्हिडिओ घेऊन येते. तुमच्याकडनं बऱ्याच प्रश्नांची डिमांड पण आहे. प्रयत्न करते की सगळ्याच प्रश्नांना मी उत्तरं देऊ शकेन. तयारी छान चालू ठेवा. तिथे वेळेवर जे प्रश्न तुम्हाला विचारलेले असतील त्याप्रमाणे उत्तर द्यायचा प्रयत्न करा. चला, ऑल the best, Tata.